रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. रमेश optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
आपल्याकडे 52-54 मंडळाची नोंद आहे, त्यातले 36 झालेले आहेत.
अनंत चतुर्दशीला सार्वजनिक गणेश मंडळांच्या गणेशांचं विसर्जन झालं, पण यंदाही विसर्जन दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजताच संपलं. साहेब, किती वाजल्यापासून तुम्ही इथं आहे?
सकाळी मला वाटतं 7, 7:15 वाजता आहे.
सकाळपासून.
ते तराफावर जोडून घ्यायचं काम असेल.
आणि साहेब, आता तुम्ही हे सगळे विसर्जन होईपर्यंत थांबणार?
Yes.
किती वाजतील तरी अंदाजे?
मागच्या वर्षी आम्हाला 9:30 वाजले होते मागच्या वर्षी.
सकाळ रात्रीचे?
सकाळचे.
सकाळचे 9:30.
तर उद्या पण तेवढाच वेळ होईल आम्हाला, एक 9:30, 10 वाजता.
10 वाजता. जेवला तुम्ही?
हे दरवर्षीप्रमाणे हो, आम्ही जेवतो.
गडहिंग्लजमध्ये असणाऱ्या भव्य मूर्ती क्रेनशिवाय विसर्जन करता येत नाहीत, हे याचं मुख्य कारण होतं. पण नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची क्रेनची व्यवस्था करण्यात आलेली नव्हती. नगरपालिकेने तयार केलेल्या तराफ्यांवरून या भव्य मूर्तींचं विसर्जन केवळ अशक्यच होतं.
1956 पासून गडहिंग्लज शहरामध्ये कायम शेवट विसर्जन करणारे एकच मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज चौक गडहिंग्लज, काळभैरव गणेशोत्सव मंडळ गडहिंग्लज.
गणपती बाप्पा.
त्यामुळे सार्वजनिक मंडळांच्या कार्यकर्त्यांनी आपली ही व्यथा जनगर्जना लाईव्हद्वारे मांडली.
आमच्या मंडळाची स्थापना 1956 साली श्री हुजरे सरकारांनी केली होती. ह्या गडहिंग्लजचं सर्वात जुनं मंडळ म्हणून आमच्या काळभैरव गणेशोत्सव मंडळाला ओळख आहे. या गडहिंग्लजमध्ये गणपतीची स्थापना करणारं पहिलं मंडळ आहे आमचं. गडहिंग्लजचा महागणपती हा सर्वसाधारण 14 फूट आहे. 1.5 ते 2 टन वजनाचा गणपती आहे. एवढं भव्य दिव्य मूर्त्या गडहिंग्लजमध्ये आता साकार व्हायला आहेत, तरी इथं प्रशासनाने क्रेनची योजना केलेली नाही आहे, याची आम्हाला खंत वाटते.
68 वर्षाची परंपरा आहे की शेवटचा गणपतीचा मान हा शिवाजी चौकाचा आहे आणि काळभैरव गणेशोत्सव मंडळ प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी पण शेवटचा गणपती विसर्जन करणार.
ही परंपरा अशीच अखंड राहणार, 2:28 झालेले आहेत.
अखंड राहील.
गडहिंग्लजचा महागणपती आज विसर्जनाकरता नदी घाटावर पोचलेला आहे. पण काही कारणास्तव म्हणजे त्या सर्रास सगळ्याच मंडळांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या मोठ्या भव्य दिव्य आहेत आणि वजनदार आहेत. प्रशासनाकडून काय ना काहीतरी एक मदतीचा हात म्हणून आम्हाला अपेक्षित होतं, ते कुठे इथं आम्हाला दिसलेलं नाही आहे. एखादी क्रेनची जोडणा करून दिली तर प्रशासनाचा आम्ही खरोखर स्वतःचे आभार राहीन. कारण जो तराफा आहे तो साधारण 25 ते 30 मुलं जरी लावली तर ती उचलला जात नाही. ते शेवटला आमचा महागणपती काळभैरव गणेश उत्सव मंडळ, शिवाजी चौक मित्र मंडळ यांच्या जे कार्यकर्ते आहेत आमचे, यांच्या माध्यमातून ते आम्ही क्रेन डंपरमध्ये तराफा ते ठेवला जातो. साधारण 25 कार्यकर्ते लागतात. मंडळाची पोरं हाताचा कुठलाही पर्वा न करता, जीवाचा पर्वा न करता गणपतीची एक हे म्हणून आम्ही ते हे करत असतोय. पण एक प्रशासनाला एक विनंती आहे की पुढच्या वेळेला एक क्रेनची सोय करून दिलं तर आम्ही त्यांचं खरोखर शतशः आभार राहील.
गडहिंग्लजचा महागणपती आहे आणि हा सगळ्यात शेवटी याचं विसर्जन होत आहे. गेल्या वर्षी आपल्या गणपतीचं विसर्जन किती वाजता झालंय?
साधारण 6:03 झालं होतं
पहाटे.
आता गडहिंग्लज शहरात आता गणपतीची मूर्ती आता उंच उंच वाढत चालल्यात. म्हणजे आता आमचे आता महालक्ष्मी मंडळाची, नदीविषयाच्या राजाची, सेवा चौकाची अशा तिन्हीच मूर्त्या ठराविक अशा उंच होत्या. त्यामध्ये आता भरपूर आता गणपती आता मला वाटते 10 फुटाच्या 12 फुटाच्या वरती आता ह्या लेवलला चालल्यात मूर्ती. आता शासनाने काहीच यात नियोजन लावाय नाही, क्रेन नाही, काय नाही. आता मुंबई ठिकाणी, कोल्हापूर ठिकाणी आता सगळे शासन आणि महापालिका सगळं सगळं बघते. नियोजन कोण लावणार आता? प्रशासन लावणार का पोलीस स्टेशन लावणार? कोण लावणार सांगा तुम्ही. आता आमचा महालक्ष्मी मंडळाचा एक पायावर गणपती आहे, तुम्ही बघा आता एक पायावर गणपती आहे. आता आमचा एक पायावर गणपती आहे, बॅलन्स आहे त्याला. आमचे आता कार्यकर्ते कोणीच नाहीत, आता कोणीच कार्यकर्ते नाहीत. आता याची क्रेनची जबाबदारी आता क्रेन आता मिळणार झाल्या. एक क्रेन आता मुळीकला फोन लावलेला आहे, एक क्रेन आजरामध्ये आहे आणि एक मागावमध्ये आहे. आता काय करायचं सांगा तुम्ही आता.
गडहिंग्लज नगरपालिकेचा यंदाप्रमाणेच ढिसाळ कारभार निदान पुढच्या वर्षी तरी नसावा, यासाठीच जनगर्जना लाईव्हचा हा एक प्रयत्न. आत्ता 2:45 वाजलेले आहेत साधारणतः पहाटेचे, पण अजूनही हे सगळे 5-6 गणपती जे मोठे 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 गणपती आहेत गडहिंग्लजमधले, सगळे गणपती या ठिकाणी अजूनही तसेच थांबलेले आहेत. याचं कारण नगरपालिकेकडून क्रेनची व्यवस्था केली गेलेली नाही आहे. तराफ्यांवरून हे गणपती विसर्जन करणं शक्य नाही आहे.
त्यामुळं ही सगळी तरुण मंडळं अजूनही याच ठिकाणी आहेत. हे गणपती एवढे मोठे मोठे आहेत की क्रेनशिवाय ते पाण्यामध्ये विसर्जन करता येत नाही आहेत. आत्ता माझ्यासमोर मंडळांनी दोन क्रेनवाल्यांना फोन केले. एक क्रेनवाला महागावमध्ये आणि एक आजऱ्यामध्ये आहे. तो येईपर्यंत या मंडळांना याच पद्धतीनं थंडीमध्ये या ठिकाणी बसावं लागणार आहे.
64 वर्षाची परंपरा अखंड चालवणार शिवाजी चौक गडहिंग्लज.
आणि इथून पुढे सुद्धा शेवट विसर्जन. नाद खुळा.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
इंग्लजच्या महागणपतीचा नाद खुळा.